विधानसभांच्या निवडणुका सुरू आहेत, त्या अनुषंगाने भारतसत्ता एक स्पेशल सिरीज सुरू करत आहे. त्या सिरीजमध्ये आज अभयदादा साळुंखे माझ्यासोबत आहेत. अभयदादा साळुंखे सध्या काँग्रेसमध्ये आहेत. मनसेचा ढाण्या वाघ म्हणून यांचा लातूर जिल्ह्याला परिचय आहे. यांच्यासोबत मी निलंगा मतदारसंघाबद्दल चर्चा करणार आहे. बदललेली समीकरणं, संभाजी पाटील यांचं आव्हान, या सगळ्यांवर मी बोलणार आहे. दादा, स्वागत आहे खूप खूप भारतसत्तामध्ये. जसं मी उल्लेख केला, मनसेचा ढाण्या वाघ तुम्ही एका काळी मानला जायचा, आज काँग्रेसमध्ये आहात. ते वर तेच आहेत, कामाची पद्धत थोडीशी बदललेली आहे. निलंगा मतदारसंघाबद्दल आपण बोलूयात. विधानसभेची तयारी सुरू आहे, सगळीकडं जोरदार सगळी लोक यात्रा काढत आहेत. काल तुमच्या भागात पण आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांची यात्रा झालेली आहे. कसं बघता यात्रेकडं?
बोगस, बकवास आणि नौटंकी हीच या यात्रेचं वर्णन करता येऊ शकेल. खरं तर मला काय, जनतेच्या नजरेतून उतरलेला मनुष्य ते असल्यामुळं त्यांच्यावर बोलण्याची माझी इच्छा नाही. पण त्यांनी जी नौटंकी लावली आहे, कुठं लोकांसमोरही आली पाहिजे. तू तसा तुम्ही प्रश्नही विचारला म्हणून एक थोडक्यात सांगतो. राजकीय सामाजिक जीवनामध्ये जगत असताना प्रत्येक माणसाकडून एक किमान अपेक्षा असते की काही प्रमाणात तर त्याला लाज राहावी, कारण लाज हा गहना आहे माणसाचा, एका सुसंस्कृतपणाचं ते लक्षण आहे.
हम्म.
जल सुरक्षिता सुरक्षा रॅली काढली, काय झालं? अर्धवट का सोडली? स्वतःच्या आजोबांनी उभा केलेला पूल तिथला म्हणजे बॅरे बंधारा, त्याचे दरवाजे टाकण्या वाचून कोट्यवधी क्युसेक्स लिटर पाणी कर्नाटकात वाहून गेलं. आणि ती गोष्ट जेव्हा मी उघडकीस आणली तेव्हा जलसाक्षरता गुंडाळली, समुद्राचं पाणी गुंडाळलं. आता पदयात्रा पदयात्रा कोण काढावी? जो विरोधक आहे, ज्याच्याकडे सत्ता नाही, ज्याच्याकडे कोणतं पद नाही लोकांचं काम करण्यासाठी, त्यांनी पदयात्रा काढावी. तुमच्याकडे दहा वर्ष झालं गल्ली ते दिल्ली सत्ता आहे, एक दिवा लावू शकलो नाही. साधं आता आज जिथं ज्या औरादमध्ये पदयात्रा यांची जाणार आहे त्या औरादमध्ये बस स्टँड नाही, रस्ते नाहीत, आणि हेच औरादचे मतदार तिथे डुप्लिकेट भाडेपत्र करून मी त्या औराद गावचा रहिवासी म्हणून नऊ टक्के म्हणजे मतदार यादीत, राजकारणात तर सोडा, मतदार यादीत येताना सुद्धा डुप्लिकेट आधारावर आलेले आहेत भाडे करून दाखवून, आणि वागणं सगळं डुप्लिकेट चारशे वीस.
हम्म.
अहो एवढं औराद म्हणजे लातूर जिल्ह्याच्या शिरपेचातला मानाचा तुरा आहे, आणि तिथं औरादच्या बस स्टँडची अवस्था बघितलं तुम्हाला किव येईल, असली दुर्दैवी अवस्था आहे. तालुका करतो म्हणलो होतो, काही नाही. काय म्हणजे काय केला म्हणून कुण्या तोंडानं तुम्ही जरी झालं एवढ्या दहा वर्ष वीस वर्ष झालं तुमच्या घरात सत्ता आहे, तुम्ही सत्तेत आहात, खासदारकी आमदारकी मंत्रीपद सगळं मिळालं, सगळं जनतेनं तुम्हाला दिलं, त्याच्या बदले जनतेला काय दिलं?
शून्य. आणि वरून नौटंकी करत यात्रा काढताय. खूप नौटंकीची यात्रा आहे, खूप खोटारडी यात्रा आहे. लाज वाटली पाहिजे, खरोखर लाज वाटली पाहिजे, कोणालाही लाज वाटली पाहिजे. काहीतरी एक मर्यादा असते ना, लोकलज्जा, की आपण कुण्या तोंडानं जाऊ, त्या गावासाठी काही केलं नाही, त्या भागासाठी. आता तिथं तगरखेडचा रस्ता, तगरखेड हलसीचा रस्ता केल्याशिवाय येणार नाही. आणि कसं जाणार तगरखेडला? काय तर तिथं शिरानपाळला रेल्वे आल्याशिवाय फेटा बांधणार नाही, शिरानपाळमध्ये बांधणार नाही, आणि निलंग्यात आला की बांधणार. कुण्या तोंडानं जाणार तुम्ही शिरानपाळ तालुक्यात? देवणीचं व देवणी वळू संशोधन केंद्र धनंजय मुंडे, तुम्ही आमदार असताना, तुमची सत्ता असताना, तुमचा पक्षाचा सत्ता असताना घेऊन गेलं, कुण्या तोंडानं जाणार तुम्ही देवणी तालुक्यात? ओसाड पडलेली आहे निलंग्याची एम I D C, कुण्या तोंडानं फिरणार तुम्ही निलंग्यात? सहासष्ट बारा आहेत निलंग्यात.
हम्म.
ह्यांना एवढे वर्षी वीस वर्ष सत्ता मिळेल, वीस वर्ष सत्तात खास करून मंत्रिपदाच्या कालावधीत ह्यांनी निलंग्याला काय दिलं तर वाईन शॉप.
हे थोडं वैयक्तिक होते असं नाही वाटत का?
हे ह्याच्यातले कोणता शब्द वैयक्तिक आहे?
हम्म.
कोणता शब्द वैयक्तिक कोणता शब्द आहे सांगा?
हम्म.
निलंग्यातली एम I D C ओसाड पडली आहे, हे सत्य आहे का वैयक्तिक आहे? निलंग्यात सहासष्ट बारा आहेत, हे सत्य आहे का वैयक्तिक आहे?
हम्म.
निलंग्यात ह्यांच्या एवढ्या वीस वर्षाच्या राजकारणात एक वाईन शॉप आणले, हे सत्य आहे का वैयक्तिक आहे? औराद तालुका करतो म्हणले होते, केले नाहीत, सत्य आहे का वैयक्तिक आहे? औरादचं बस स्टँड खराब झालंय, देवणी वळू केंद्र गेलंय, शिरानपाळ देवणी औरादचं ग्रामीण रुग्णालय चालू करू शकले नाहीत. कुठल्या रस्ता जिथे जिथे शपथ घेतली, त्या संगमला शपथ घेतली होती पुलाची, महादेवावर हात ठेवून संगमेश्वर मंदिरात, तिथं पूल नाही.
हम्म. हम्म.
हं ही ही सत्य आहे का वैयक्तिक आहे? सत्य मांडायचं नाही आणि ही सगळं असंच ढेंबून ठेवायचं, काहीच काम करायचं नाही आणि यात्रा काढायची. काय म्हणजे त्याला काही मर्यादा आहे का?
हम्म.
मग मला त्यांना खरं सांगतो, मला खरोखर माझ्या नजरेत त्यांना कस कसल्याही प्रकारचं त्यांच्या कोणत्याही ॲक्टिव्हिटीला महत्त्व राहिलेलं नाही. जनतेच्या नजरेत नाही, जनतेच्या नजरेतून उतरून गेलेला मनुष्य आहे, त्याच्यामुळं त्यांच्याविषयी काही बोलावं असं मला वाटत नाही.
अ, पण जनतेनं मागच्या दोन निवडणुकांपासून त्यांना संधी दिलेली आहे का मग इतकं सगळं दुर्गुण असताना लोक वारंवार निवडून देत आहेत?
दोन नाही चार निवडणुकापासून संधी दिली, दोन हजार चार पासून संधी दिली.
हम्म.
समोर स्पर्धक नसल्यामुळं, समोर स्पर्धाच नाही ना, समोर कमजोर स्पर्धक असल्यामुळं ह्यांची एकतर्फी नुरा कुस्ती चालत आली.
हम्म. हम्म. हम्म.
आव्हानातून हे आलेले नाहीत, संघर्षातून आलेले नाहीत.
हम्म.
समोर पर्याय नसले, उपलब्ध नव्हता किती दिवस म्हणून चाललंय, एकतर्फी चाललंय.
हम्म.
गुणवत्तेवर आलेले नाहीत पुढेही.
अच्छा, तुमच्या येण्याने आता ही फाईट दुतर्फा होईल असं वाटतंय?
शंभर टक्के.
एकीकडे निलंग्यात बोललं जातं, सामान्य जनता बोलते की ही दोन्ही निलंगेकर एकच आहेत, स्थानिक राजकारण असेल किंवा विधानसभा असेल, यांची युतीच असते. या परिस्थितीमध्ये तुम्हाला वाटतं की आता संधी आहे तुम्हाला? आणि इतकी स्पर्धा तुमच्याकडे पण आहे, तिकीट मागणाऱ्या इच्छुकांची बहुगर्दी मोठ्या प्रमाणात तुमच्याकडे झालेली आहे, तर तुम्हाला संधी मिळेल असं वाटतं पक्षाकडनं?
आमच्या पक्षाकडं असलेला प्रत्येक इच्छुक दर्जेदार आहे, त्याच्यात डाऊट नाही. आणि ते परिवार एकच आहे की हो, परिवार नाही, घर एकच आहे की, एकाच घरातले दोन फाटे आहेत, त्याच्यामुळं त्याचा काही विषय नाही.
हम्म. हम्म. हम्म.
परिवार एकच असतो, एक आहे का म्हणून शंकासुद्धा कुणी कुणाच्या मनात राहिलेली नाही. परंतु विषय हा राजकीय आहे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आहे. आणि आमचे नेते आदरणीय अमित भैया देशमुख साहेब यांच्या निर्णय क्षमतेवर आमचा सगळ्याचाच पूर्ण विश्वास आहे, माझा तर शंभर टक्के विश्वास आहे.
हम्म.
त्याच्यामुळं आमच्या दर्जेदार असलेल्या सगळ्या इच्छुकापैकी ज्याला कोणाला पुढे करतील त्यांनी आम्ही नेस्तनाबूत करू ही जुलमी आणि खोटारडी डुप्लिकेट राजवट शंभर टक्के दुश्मन, कारण जनतेने ठरवलं, आम्ही कोण करणार, करते करवी जनता आहे.
हम्म. हम्म.
आम्ही फक्त जनतेसमोर एक प्रतिनिधी म्हणून आपल्या कामाचा लेखाजोखा घेऊन उभा टाकू शकतो, जनतेला विनंती करू शकतो आणि जनतेनं जे करायचं आहे, ह्यांना बदलायचं आहे हे ठरवलं आहे आणि संधी मिळणार आहे. आता मला प्रत्येकाला वाटतंय तसं, मला स्वतःला आत्मविश्वास वाटतंय की मी ते करू शकतो.
तुम्ही इन केस उद्या पक्षाकडनं तिकीट निघ मिळालं आणि तुम्ही आमदार झालात, काय विजन असणार आहे निलंग्यासाठी? स्पेशली तीन चार काय कामं असणार आहेत तुमची सुरुवातीची प्रायोरिटीवरती?
हे पहा, मी एक गरीब घरचा माणूस आहे, अल्पभूधारक शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझ्यासारख्याला एका सामान्य माणसाला अमित भैयांनी काँग्रेस पक्षात घेतलं, संधी दिली, तर मला इच्छा आहे की ह्या कातड्याचे जोडे करून जरी मी जनतेला घातलो तरी ती जनतेचे उपकार फेडू शकणार नाही. परंतु त्या उपकाराला उतराई होण्यासाठी, त्या प्रेमाला उतराई होण्यासाठी सगळ्यात पहिलं जर मला लक्ष म्हणून हातात घ्यायचं आहे तर ते निलंग्याची एम I D C ही समृद्ध करणे. आज एम I D C ओसाड आहे, भकास आहे, ती एम I D C समृद्ध करणे, तिथे नवे नवे उद्योग आणणे, विस्तार करणे, जेणेकरून तिथल्या तालुक्यातल्या मुलांच्या हाताला रोजगार मिळेल, काम मिळेल. शिरानपाळा नसलेली एम I D C तयार करणे आणि ती समृद्ध करणे, तशीच ती देवणीला एक दर्जेदार एम I D C उभा करून सीमावर्ती भागातल्या तालुक्याला मुख्य प्रवाहात आणणे, ही माझं ध्येय राहील. जे देवणी वळू संशोधन केंद्र पळवून नेले धनंजय मुंडेंनी, ती परत आणणे.
आणि तो देवणीला खरा नैसर्गिक न्याय हक्क मिळवून देणे आणि इथल्या अठरा पगड जातीतल्या प्रत्येक माणसाला त्याचा योग्य सन्मान, त्यांना शासन दरबारी कुठल्याही कार्यालयात गेलं तर सामान्य नागरिकाचा सुद्धा सन्मान होईल आणि सन्मानाने त्याचं काम होईल, अशा प्रकारचं एक वातावरण निर्माण करणे हे माझं ध्येय राहील.
हम्म. आत्ता तुम्ही गवाही देताय की अशा प्रकारचं वातावरण मला निर्माण करायचं आहे, परंतु तुम्ही मनसेत असताना भाईकट्टी एक सामाजिक कार्यकर्ते आहेत लातूरचे, त्यांच्याबरोबर जे तुम्ही केलं आहे ते सगळ्यांना माहीत आहे. ह्याच्याकडे कसं बघताय? एकीकडं तुम्ही निलंगेकरांच्या वर आरोप लावताय की या प्रकारचे आहेत, दादागिरी करतात वगैरे, आणि दुसरीकडे तुमचा पण असा इतिहास आहे. मग जनतेला जनतेने काय मेसेज घ्यायचा नेमका याच्यातनं?
काय दोन गोष्टी वेगळ्या आहेत. माझ्यावर एकूण पासष्ट गुन्हे आहेत एवढ्या तीस वर्षाच्या प्रगती कारकिर्दीत.
हम्म.
आता ती कमी होत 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 नील होत होत बावीस एक राहिलेत. ह्याच्यातला सिंगल गुन्हा माझा व्यक्तिगत कुणाशी भांडणं झालेला नाही.
हम्म.
माझं कॉलेजला असताना सुद्धा कुणासोबत भांडणं झालं नाही. तर दादागिरी ही संज्ञा मला लागू होत नाही.
हम्म. हम्म.
मी बेसिकली नम्रतेनं चालणारा, प्रत्येकाशी प्रेम देणारा, प्रेम ही शक्ती आहे माझी, दादागिरी शक्ती नाही. माझी जी मी जी काही केलं ती लढाय जनतेच्या, गोरगरिबाच्या, सर्वसामान्य कष्टकऱ्याच्या, विद्यार्थ्याच्या, युवकांच्या, अठरा पगड जाती धर्माच्या हक्कासाठी लढलेला तो लढा आहे. लढा माझा दादागिरी निलंगेकरची,
हम्म.
हा फरक आहे.
हम्म.
त्यांनी दादागिरी केली आहे, त्यांनी टक्केवारी, हप्ते, ही सगळे दादागिरी. एक मी कुठ्या जयंतीची पट्टी तर मागून बाटलेलं नाही कुठ्या जिल्ह्यात एवढ्या तीस वर्षात. गणपतीची पट्टी मागून बाटलो नाही. डी पी डी सीवर असताना कामं वाटले, एक रुपया टक्केवारी कोणाकडून घेतली नाही. आई माझी जिल्हा परिषद सदस्य असताना कामं वाटले, एक रुपया कोणाची टक्केवारी घेतली नाही.
हम्म.
स्वतःहून फोन करून तुमच्या गावात काम राहू द्या, तुमच्या गावात काम राहू द्या म्हणून तिथल्या गावातले प्रमुख प्रश्न मी फोन करून दिलेले आहेत. निलंगा शहरात एक कोटीचे रस्ते केले, सगळे केलेले गेल्या दहा वर्षातले रस्ते बघा. आणि आम्ही जे नऊ दहा रस्ते केलेले आहेत ती रस्ते त्याची क्वालिटी बघा, तिथंच कळतंय या अभय हे संभाजी, एवढा फरक तिथं काम बोलताय प्रत्यक्ष ग्राउंडवर.
हम्म. हम्म.
मला तर माझी तर तुम्हाला विनंती आहे, तुम्ही एक स्टोरी करा खास या डी पी डी सीतून अमित भैयाच्या माध्यमातून माझ्या पुढाकारातून झालेले निलंगा शहरातले रस्ते आणि गेल्या दहा वर्षात सत्तेत संभाजी पाटलाच्या हातावर निलंगा शहरातलेच रस्ते, तेवढंच ऑडिट करा तुम्ही, ते एक स्टोरी करा, तुम्हाला सत्य कळते आणि लोकालाही दाखवा, मग फरक कळते.
हम्म. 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 हम्म.
ही प्रेम आहे, ही लढाई, ती दादागिरी आहे, ती डक दरोडेखोरी आहे, ती आहे. त्याच्यामुळे त्यांची माझी तुलना होऊ शकत नाही.
बाकी लढा लढा आहे, लढ्याचा सन्मान सातत्यानं,
पण भाई कट्टींसोबत केलेला प्रकार तर आहेच ना सर.
तो सुद्धा लढा आहे.
हम्म.
अहो लातूरची इकॉनॉमी, लातूरचे जी गोरगरिबाचे हजारो पोरं डॉक्टर, आज आज हनुमंत किनीकर सह्याद्री हॉस्पिटल करून इथे त्या ठिकाणी लोकाला सेवा देत आहेत.
हम्म. हम्म.
शाहू कॉलेज नसतं झालं असतं. ही जी शैक्षणिक क्रांती आहे, ही क्लासेस क्लासेस जे लातूर पॅटर्न आहे, ही शाहू कॉलेज ह्याचा निर्माता आहे आणि त्या कॉलेजसाठीचा मला अभिमान आहे. त्याच्या कॉलेजच्या रक्षणासाठी एक लढा उभारलेला आहे, आंदोलन आहे ती.
हम्म.
त्या आंदोलनाला दादागिरी कसं म्हणता येईल?
तर आत्ता निलंगेकर आणि तुमच्यामध्ये येत्या काळात सपोज फाईट झाली तर काय स्वरूपाची ती फाईट असणार आहे? लोकांकडनं तुम्ही काय अपेक्षा ठेवताय? कशा पद्धतीची ती लढाई असणार आहे? काय तुमची स्ट्रॅटेजी आहे?
माझी निलंगेकराची फाईट होणार नाही, लक्षात घ्या.
हम्म, हम्म,
फाईट nilanga विधानसभेतले तीन सव्वा तीन लाख मतदार आणि एक ही दुष्प्रवृत्तीची गँग ह्यांची ती लढाई होणार आहे.
हम्म.
आणि कधीही गँगला अनादी अनंत काळापासून असत्यावर विजय हा नेहमीच सत्याचा होत आलाय. सत्याची बाजू माझी असल्यामुळं त्याचा विजयच होईल.
nilanga तुमच्या मतदारसंघाचा जो ट्रॅक रेकॉर्ड आहे यामध्ये निलंगेकर फॅमिलीचा कायम दबदबा राहिलेला मतदारसंघ आहे. काही अपवाद जर सोडले, लेटेस्ट अपवाद जर बघायला गेला तर जनता दलांचा जाधव साहेबांचा होता, पण त्याची सगळी पार्श्वभूमी वेगळी होती. तसं आता वातावरण निर्मिती आहे का? तसं तुमच्या बाजूने काही गणित आहेत का?
हे कसं आहे बघा, विकासाची दिशा निलंग्याला जर कोणाच्या कारकिर्दीत दिली गेली असेल तर ते आदरणीय माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब आणि आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब. विलासरावजींनी बॅरेजेस केले, निलंगेकर साहेबांनी तळे बंधारे केले, त्याच्यातूनच निलंग्याला समृद्धी आहे. आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांनी जागृती स्थापन केला, त्याच्यातून निलंग्याला समृद्धी आहे. आणि ह्यांच्या कामातून ही सगळं झालेलं आहे. आणि ही लढाई जी कसं आहे, माणिक जाधवचा एक अपवाद होता, खूप वर्षाची अँटी इन्कम्बन्सी होती, त्याच्यात ते संधी मिळूनही नीटपणे काही त्यांना ती शिस्त जमली नाही. त्यांनी काही वाईट केलेलं नाही तुम्हाला सांगतो, पण त्यांना काय करावं नेमकं, कशा पद्धतीने करावं, कुठंतरी विजन कमी पडलं. आता आम्हाला कसं आहे, आम्हाला संधी मिळाल्यानंतर आम्हाला अमित देशमुख साहेबाचं, दिलीपराव देशमुख साहेबाचं, वंदनीय आई साहेबाचं मार्गदर्शन आहे. त्याच्यामुळं आम्ही दर्जेदार विकास घडवण्यास सक्षम आहोत.
हम्म.
आणि आम्ही सगळ्या आम्ही अवतार तुम लोक इतर ठिकाणची स्पर्धा ही जीवघेणी आहे, आमच्या इथे इच्छुकाची स्पर्धासुद्धा जीवघेणी आहे. आम्ही सांघिक प्रयत्नातून काय होतंय हे आम्ही गेल्या लोकसभेत एकवीस हजाराची लीड घेऊन दाखवून दिले.
हम्म, हम्म.
पंचावन्न हजाराची मायनस करून वर एकवीस घेणे म्हणजे पंचावन्न आणि एकवीस शहात्तर हजाराचे मताची भर आम्ही काँग्रेस पक्षाला टाकली आहे. ते सांघिक प्रयत्नच आम्हाला यशापर्यंत घेऊन जातील.
आता तुम्ही अमित देशमुखांचा उल्लेख केला की त्यांच्याकडे विजन वगैरे आहे, पण मोठ्या प्रमाणात त्यांच्या काम कार्यपद्धतीवर पण लातूरमध्ये टीका होत असते. या प्रश्नाचं उत्तर द्यायचं स्वातंत्र्य तुमचं आहे, द्यायचं असेल देऊ शकता, अन्यथा टाळू पण शकता.
का टाळू? काय चोरी आहे? अहो, माझा नेता माझा स्वाभिमान आहे आणि अमित भैयाच्या कामाच्या पद्धतीवर आक्षेप घेणारे हे गैरसमजातून घेतात, बिचारे चुकीच्या अपेक्षा त्यांच्याकडून ठेवतात. जे रुटीन राजकारण आहे ना, मी खास आवर्जून तुमच्या बरं झालं तुम्ही प्रश्न, मी टाळायची गरज नाही, बरं झालं. चुकीचा आक्षेप घेण्याचा विषय कसा आहे, जे रुटीन राजकारण आहे, गोड बोलणे, पाठीवर काय हाय हॅलो करून जे थापटा थापटीचा विषय आहे ते अमित भैया करत नाहीत, त्या धाटणीतले ते नाहीत. ते कमिटेड राजकारणी आहेत, कमी बोलतात, आगळपगळ बोलत नाहीत आणि ज्यांना आगळपगळची अपेक्षा असते ते निराश होतात. निराश होऊन गैरसमजुतीतून चुकीचा गैरसमज पसरवतात, परंतु कालांतरानं त्यांना सुद्धा लक्षात येतं की आगळपगळ बोलत नाहीत ते, हे सत्य आहे, पण बोललेली कमिटमेंट पाळतात, ठराविक विजन ठेवून ते लातूरसाठी काम करतात. त्याच्यामुळे त्यांच्या कार्यपद्धतीविषयीच्या शंका कुशंका हळूहळू मोठ्या प्रमाणावर कमी झालेल्या आहेत. आज फक्त द्वेषातून काही लोक त्यांच्याविषयी निगेटिव्ह बोलतात, ते तर बोलत राहणारे पा रामाच्या वेळेस निगेटिव्ह होते, अयोध्येत सीतामातेला निगेटिव्ह बोलणारे लोक होतेच, ते दुर्दैवानं आपण अनुभवले.
सर, तिकीट मिळालं तर तुम्ही लढणार आहेत, नाही मिळालं तर काय भूमिका असणार आहे? शेवटचा प्रश्न घेतो आणि थांबतो.
बा मला विश्वास आहे तिकीट मला मिळेल, तरीही मला माझ्या नेतृत्वावर विश्वास आहे, अमित भैयावर विश्वास आहे, काँग्रेस पक्षावर विश्वास आहे. ते जे काही निर्णय घेतील त्याच्या पाठीशी ठामपणे ताकदीने मी राहणार.
तिकीट नाही मिळालं तरी?
मी काय म्हणलो, जो काही निर्णय ते घेतील त्या निर्णयाशी ते आमचं सर्वस्व आहेत, त्या त्यांच्या निर्णयाशी आम्ही बांधील आहोत, आम्ही कमिटेड लोक आहोत, त्याच्यामुळे विषय नाही. हां, नैसर्गिक न्यायानं माझी तीस वर्षाची चळवळ असल्यामुळं माझी विनंती, आग्रह सगळंच राहणार आहे आणि ते देतील असा विश्वासही माझ्या मनाला आहे. नाही दिले तरी निर्णय स्वीकारावा लागेल, इलाज काय. आपल्याला एकदा ठरलं की ह्या नेता तर नेत्याचा निर्णय पाळणं सुद्धा बंधनकारक तेवढंच आहे.
मग तुम्ही मनसेसारख्या कल्चरमधनं आलात, मनसे म्हणजे एकदम खळखट्याकवालं कल्चर आहे तुमचं, तोडफोड एकदम, आणि आता काँग्रेसचं हे सगळं कल्चर म्हणजे एकदम थंडा करके खावा. आता तुम्ही म्हणताय की निर्णय काही जरी आला तर मी निर्णयाच्या अधीन राहीन, ते तुम्हाला मनसेवाल्या अभय साळुंखे शांत बसू देईल?
<laughs> नाही, अमित देशमुख साहेबाचा सहकारी म्हणून मी निश्चित जे प्रोटोकॉल ते बनवतील, जे प्रोटोकॉल पक्ष सांगेल ते मी पाळन. आणि माझ्या कार्यपद्धतीला त्यांनी पूर्ण स्वातंत्र्य, माझ्या प्रवेशा दिवशी असाच प्रश्न पत्रकारांनी विचारला होता, तर स्वतः सांगितलं की अभय जे काही करतात ते सगळ्या जिल्ह्याला माहीत आहे की लोकांच्या हितासाठी करतात, त्याच्यामुळं त्यांच्या पद्धतीनं काम करण्याचं त्यांना स्वातंत्र्य राहील, अशा आशयाचा विश्वास आणि असे अधिकार मला आदरणीय अमित भैयांनी दिले. त्या पद्धतीनं स्वातंत्र्यातच मी गेली पाच साडेपाच वर्ष काम करतोय आणि तसं करत राहणार.
धन्यवाद दादा. हे होते अभय साळुंखे, यांच्यासोबत मी nilanga मतदारसंघ आणि येत्या काळातल्या त्यांच्या वाटचालीबद्दल चर्चा केलेली आहे. अनेक प्रश्नांची उत्तरं त्यांनी अगदी स्पष्टपणे दिलेली आहेत. येत्या काळात वेगवेगळ्या मतदारसंघातील उत्सुक उमेदवारांच्या मुलाखती भारत सत्ताच्या माध्यमातून आपण पाहणार आहात. आपलेही काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगू शकता. भारत सत्ता असेच वेगवेगळे विषय घेऊन आपल्यासमोर येत राहणार आहे. भारत सत्ताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.